नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर रेशन कार्ड धारकांसाठी नवीन 5 योजना आलेल्या आहेत. तर ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, सोबतच ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, अशा रेशनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्यांच्यासाठी 5 नवीन योजना आलेल्या आहेत. त्या योजनांची कागदपत्रे काय काय लागणार आहेत, फॉर्म कसा भरायचा आहे आणि याच्या अटी शर्ती काय आहेत ते पूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही अजूनही मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून लगेचच्या लगे अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर बघू शकता, राज्यातील पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठी 5 नवीन योजना सुरू केलेल्या आहेत. आता या योजनांचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत, तर कोणत्या अटी शर्ती सुद्धा याच्यामध्ये घालण्यात आलेल्या आहेत आणि फॉर्म कुठे भरायचा आणि तो कुठे द्यायचा आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या योजना पूर्णपणे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठीच आहेत. आता ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी या योजना नाहीत, कारण फक्त या रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पांढरे जरी रेशन कार्ड असेल तरी पण बघा, कारण तुम्हाला सुद्धा या योजनांच्या माध्यमातून दुसऱ्या सुद्धा योजना मिळणार आहेत. आता पहिली जी योजना सुरू केलेली आहे ती शिलाई मशीन योजना. तर या शिलाई मशीन योजनेमध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे, आता याच्यामध्ये कागदपत्रे काय लागणार आहेत आणि हा फॉर्म कुठे भरायचा आहे ते बघून घेऊया. तर महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घर बसल्या स्वतःचा एखादा उद्योग सुरू करता यावा या उद्देशाने शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत गरीब महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात आलेले आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, शिलाई मशीन योजनेचे फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचे आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला पूर्णपणे या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर बघू शकता, शिलाई मशीनचा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपली सर्व माहिती अगदी अचूक भरायची आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे या योजनेसाठी पात्र ठरण्यामध्ये काहीच अडचण येणार नाही. त्याच्यामध्ये उत्पन्नाची मर्यादा घालण्यात आलेली आहे. तर तुमचं उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी असावं, म्हणजे सरासरी तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल आणि तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही या योजनेसाठी नक्की पात्र ठरणार आहात. त्याच्याच पुढची आपण दुसरी योजना बघून घेऊयात. तर घरकुल योजना. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या कुटुंबांना आधार देणं हे सरकारचं काम आहे, त्याच्यामुळे सरकारने घरकुल योजना सुरू केलेली आहे.
तर घरकुल योजनेसाठी सुद्धा काही अटी शर्ती आहेत, ते सुद्धा आपण बघून घेऊयात. परंतु या कुटुंबांकडे रेशन कार्ड असायला हवे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे या गोष्टी असतील तर सरकारला हे सुद्धा समजून येतं की ह्यांचं 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढण्याची सुद्धा गरज नाही. त्याच्याऐवजी तुम्ही तुमचं रेशन कार्डसुद्धा अपलोड करू शकता, जेणेकरून सरकारला सुद्धा कळेल की यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, म्हणजे त्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे. तर घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे उत्पन्न सांगितल्याप्रमाणे 2.5 लाखांपेक्षा कमी असावं आणि रेशन कार्डवरती तुमचं नाव असावं. म्हणजेच कुटुंबामध्ये एका कुटुंबामध्ये एकच शिलाई मशीन दिले जाणार आहे. जर तुमचं फॅमिली पूर्णपणे मोठे असेल, दोघं भाऊ, त्यांच्या दोन बायका आणि त्यांची अविवाहित मुले असा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे तुमचं जर सर्व एक कुटुंब असेल एकच शिलाई मशीन दिली जाईल आणि वेगवेगळ्या असतील तर तुम्हाला प्रत्येकी एक एक शिलाई मशीन दिली जाईल. आता तिसरी जी योजना आहे ती सर्वात महत्त्वपूर्ण योजना आहे. याचं फॉर्म सध्याच्या स्थितीला चालू आहेत, अन्नपूर्णा योजना. तर राज्यातील भरपूर महिलांना गॅस वापरणे खिशाला परवडत नाही, त्याच्यामुळे सरकारने नवीन योजना सुरू केलेली आहे, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या कुटुंबांना अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 गॅस मोफत मिळणार आहेत. त्याच्यासाठी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना 800, 850, 900 रुपयांपर्यंत गॅस घेणे परवडते, परंतु सामान्य कुटुंबांना 800, 850 रुपये देऊन गॅस घेणे परवडत नाही. त्याच्यामुळे अन्नपूर्णा योजना सुरू केलेली आहे. आता या योजनेचा सुद्धा आपल्याला फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि त्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेले असतील तर त्यांना काहीच अडचण नाही. त्या सर्व महिलांना अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 गॅस मोफत दिले जाणार आहेत. परंतु ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे आणि त्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता तिसरी जी योजना आहे ती PM किसान योजना. तर राज्यातील भरपूर कुटुंबांना PM किसान योजनेच्या माध्यमातून 6,000 रुपये वर्षाकाठी दिले जातात. आता याचा फॉर्म सुद्धा आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे. आता भरपूर शेतकऱ्यांना, भरपूर कुटुंबांना PM किसान योजना, नमो योजना माहितीच असतील. तर या योजनेचा सुद्धा फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे आणि ऑनलाईन भरल्यानंतर पूर्ण माहिती आपली शेतीविषयी टाकायची आहे आणि तो फॉर्म सबमिट करायचा आहे. आता याचा सुद्धा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भरून द्यायचा आहे. आता याचे पैसे कसे भेटणार? त्याचे पैसे एकाठी 6,000 रुपये न भेटता प्रत्येकी 4 महिन्याला 2,000 रुपये तुमच्या अकाउंटवरती जमा केले जातात. म्हणजे वर्षामध्ये पूर्णपणे 12 महिने असतात, प्रत्येकी 4 महिन्याला 2,000 रुपये पकडले तर एकूण 12 महिन्याचे आपल्याला 6,000 रुपये भेटणार आहेत.
त्याच्यामुळे PM किसान योजना फक्त शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यांच्याकडे रेशन कार्ड असेल तर त्यांनी ते रेशन कार्ड जोडून द्यायचं आहे. नमो योजनासुद्धा सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून सुद्धा 6,000 रुपये भेटणार आहेत, म्हणजेच एकूण 12,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाकाठी भेटले जाणार. आता आपण शेवटची योजना बघून घेऊयात, तर संजय गांधी निराधार योजना. त्या योजनेमध्ये 65 वर्षाखालील निराधार, अपंगत्व, विधवा, घटस्फोटील कोणती जरी व्यक्ती असेल तर तिला 6,000 रुपये प्रत्येकी महिन्याला दिले जाणार आहेत. जर कुटुंबामध्ये अशा दोन व्यक्ती असतील तर एकूण पूर्णपणे 900 रुपये दिले जातील. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोण 65 वर्षाखाली असेल, मग ते निराधार असू द्या, अपंगत्व असू द्या किंवा लग्न न झालेलं असू द्या, तर एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांच्यासाठी संजय गांधी निराधार योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेसाठी कमीत कमी तुमची उत्पन्नाची मर्यादा 21,000पेक्षा कमी असावी. सोबतच तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, या सर्व सरकारी योजना पूर्णपणे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठीच आहे. कारण सरकारला सुद्धा माहिती आहे, ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असते त्यांच्याकडेच पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असते. आता ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी या योजना लागू होत नाहीत. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, अशा सर्व महिलांनी, अशा सर्व कुटुंबांनी या योजनांचा लाभ घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तुमचं पूर्णपणे सर्व माहिती, सर्व कागदपत्रे लगेचच्या लगे काढून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस ही योजना सुटेल त्यावेळेस तुम्हाला फॉर्म भरता येईल. सद्यस्थितीला अन्नपूर्णा योजना.